विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सगळ्याचं स्वागत आहे Rockstar Virat Pawar या आपल्या यूट्यूब चॅनलवर. या व्हिडिओमध्ये आपण पवित्र प्रणालीद्वारे निवडलेल्या सर्वच शिक्षणसेवक यातील शिक्षक यांना शिक्षणसेवक कालावधीमध्ये परीक्षा उत्तीर्ण करणे बंधनकारक असल्याबाबतची जी बातमी व्हायरल झालेली होती त्याबद्दल खुलासा घेणार आहोत. दिनांक 14/9/2024 रोजीचं हे शासनाचं आपण म्हणूया शासकीय पत्र आहे, ज्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्था तसेच खाजगी शैक्षणिक संस्था व्यवस्थापनांना त्यांच्या व्यवस्थापनातील शिक्षकांची रिक्त पदे भरण्यासाठी पवित्र पोर्टलवर 21,678 रिक्त पदांसाठी एकूण 19,986 पदाकरिता पात्र उमेदवारांची शिफारस करण्यात आलेली आहे. यामध्ये शासन निर्णय क्रमांक यात जो दिनांक आहे 19/6/2013 अन्वये काही धोरणं अनुसरून केलेत, ज्यामध्ये मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांची मागणी होती, ज्यामध्ये सेमी इंग्रजी माध्यमाचे शिक्षक उपलब्ध करून देण्याबाबत शासनपत्र दिनांक 25/1/2024 अन्वये निर्देश आहेत. यामध्ये अशा शिक्षकांच्या नियुक्तीनंतर शिक्षणसेवक कालावधीमध्ये त्यांची कौशल्य चाचणी व राज्य शैक्षणिक संशोधन प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या अधीनस्थ प्रादेशिक विद्या प्राधिकरण छत्रपती संभाजीनगर इंग्रजी भाषेशी संबंधित तज्ज्ञ संस्थेकडून घेण्याचे निर्देश देण्यात याच पत्रात माहिती देण्यात आलेली आहे. सामान्य कुटुंबातील पाल्यांना जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये सुद्धा इंग्रजी माध्यमात चांगले शिक्षण मिळावे व त्यांच्या पालकांना परवडत नसूनही इंग्रजी माध्यमाच्या खाजगी शाळावर अवलंबून राहावे लागू नये या दृष्टीने इंग्रजी विषयाची अधिक जाण असलेले शिक्षक या प्रक्रियेतून मिळवण्याच्या हेतूने या परीक्षेची तरतूद करण्यात आलेली आहे. तर 30/1/2024 रोजी प्रसिद्ध करण्यात आलेल्या प्रेस नोटद्वारे ही स्पष्टता करण्यात आलेली असून यानुसार संबंधित उमेदवारांनी आपले प्राधान्यक्रम नोंदवलेले आहेत. यानंतर सेमी इंग्रजी माध्यमांच्या रिक्त पदासाठी उमेदवारांचे दिलेले प्राधान्यक्रम विचारात घेऊन शिफारस करण्यात आलेली आहे आणि पहिल्या टप्प्यामध्ये एकूण 1288 उमेदवारांची जी शिफारस आहे ती सेमी इंग्रजी माध्यमासाठी करण्यात आलेली आहे. एकंदरीत पाहता ही परीक्षा वर नमूद केलेल्या उमेदवारापुरतीच मर्यादित आहे, म्हणजे ह्या उमेदवारांपुरतीच, आणि पवित्र पोर्टलमार्फत निवड झालेल्या अन्य अभियोग्यताधारकांचा याच्याशी काहीही संबंध नाही. असे असताना सुद्धा वस्तुस्थितीची कोणतीही खातरजमा न करता, शासन निर्णय न वाचता काही मंडळींनी समाज माध्यमाद्वारे काही वर्तमानपत्रांमध्ये शिक्षण सेवक कालावधीमध्ये सर्व शिक्षकांना पुन्हा एकदा परीक्षा द्यावी लागणार असल्याचे वृत्त प्रसारित केलं आणि साधन व्यक्ती संदर्भात करावयाची कार्यवाही संदर्भात शासन स्तरावर अद्याप अंतिम निर्णय झालेला नाही. याबाबत प्रशासकीय प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर बुलेटिनद्वारेच अधिकृत माहिती प्रसिद्ध करण्यात येणार आहे आणि शासनाकडून दिल्या जाणाऱ्या अधिकृत बुलेटिनद्वारे ही माहिती प्रसारित केली जाते. तीच माहिती सर्वांनी विश्वासपूर्वक जाणून घ्यावी अशा स्वरूपात सुद्धा खुलासा केलेला आहे. त्यामुळे जे काही उमेदवारांना वाटत होतं की इतर शिक्षण सेवकांना सुद्धा ही परीक्षा आहे, तर तसं नाही आहे. हे जे सेमी इंग्रजीसाठी नियुक्त झाले ते 1288 उमेदवार यांच्यासाठीच ही भरती जी परीक्षा आहे, पात्रता परीक्षा, ती होईल. त्यामुळे इतर उमेदवारांना काही विचार करण्याची गरज नाही आहे.